नमस्कार.
आज आपण एका अ, शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. एक अ, वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सरांना आपण पपईसाठी प्रोडक्ट सजेस्ट केलेले होते. तर प्रोडक्ट वापरल्यामुळं त्यांना काय काय फरक वाटला ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ. सर, आपलं नाव सांगा पहिले.
अं, माझं नाव महादेव जनार्दन कदम, राहणार उमरे पागे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा हा
सरांनी मला फोन केला, माझा विश्वास बसत नव्हता पहिल्यांदा, पण अं, त्यांच्याकडून ती three in three in one Activa, निमतेल, grow power ही औषध प्रोडक्ट दिलं त्यांनी.
Grow power.
काय फ्री स्प्रेसाठी दिलं, काय अं, त्यांनी ड्रिचिंगसाठी दिलं आणि मी ती ड्रिचिंग त्यांनी सांगितल्याप्रमाणे दिलं आणि झाडाची ग्रोथ बी वाढली, सेटिंग बी चांगली व्हायला लागली आणि अं, सगळं व्यवस्थित झाडाचं व्हायरस बी गेला सगळा. त्याच्या
सर, आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट केली त्यावेळेस किती मोठाले होते बरं झाड? <laughs>
झाडं एक फुटाची होती, एक महिना लावून झालं पण त्याची वाढ नव्हती, काय सुद्धा नव्हती. पण ही प्रोडक्ट वापरलं आणि लय खर्च नाही, फक्त सहा हजार मध्ये आपल्याला त्यांनी दिलं आणि वापरून बघा म्हणली आणि परत आम्हाला सांगा. मग मी सगळं व्यवस्थित त्यांनी सांगितलं शेड्यूल प्रमाणे केलं आणि झाडाची ग्रोथ बी चांगली झाली, सेटिंग व्हायला लागली. आता मी दुसरा डोस घेण्यासाठी त्यांना बोलवलंय आपल्या प्लॉटमध्ये.
तुम्ही म्हणजे अं, दोन ते तीन ड्रिचिंगा केल्या आणि वरून अं, एक स्प्रे घेतला, त्याच्यातच जवळपास इतका फरक जाणवतोय तुम्हाला.
हा ती हा फरक जाणवला. हा,
<clears throat> sir, grow विजनचे औषध वापरून तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात?
खूप समाधानी आहे. मला वाटत होतं की पपई अं, मोडून टाकावी का तर अद्रकमध्ये लागवड केली होती आणि म्हणावं असं त्याचं वाढ नव्हती, काय नव्हतं, त्याच्यामुळं अं, वाटलं आता अद्रक काढून घ्यावी आणि हे करावं.
हा.
पण योगायोग असा आला की सरांचा फोन फोन मला आला की तुम्ही असं वापरून बघा. मग अं, त्यांनी दिलं आणि सगळं व्यवस्थित आपली झाडाची ग्रोथ ही आता सेटिंग चालू झाली.
बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> वीस पंचवीस दिवस झाले फक्त. अं, सरांची प्लॉट काढून टाकण्याची तयारी होती, बट आम्ही त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांनी विश्वास ठेवला. तर अं, झाडांची सेटिंग वगैरे पण चांगली होते, अं, वाढ वगैरे चांगली आहे आणि महत्वाचं खूप कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट आपण इथे काढलेला आहे. तुम्ही बघू शकता, अं, प्रत्येक झाडाची क्वालिटी बघा. आम्ही ज्या हे बुंदा पण बघा, आम्ही ज्या वेळेस आलतो त्यावेळेस वाढ पण नव्हती.
हा, इकडे दाखवा, बुंदा पण मोठा झाला.
आणि महत्वाचं यांनी आंतरपीक अं, मका घेतलेली आहे, अं, अद्रक घेतलेली आहे.
हे बघा, हे बुंदा
इतकं घेऊनही झाडाची ग्रोथ बघा, झाडाचा बुंदा बघा.
बुंदा पण असा मोठा झाला हे.
आणि महत्वाचं आम्ही ज्या वेळेस आलतो तेव्हा अं, व्हायरसचं प्रमाण पण खूप होता.
हे बघा, मोठा झाला, खूप व्हायरस होता,
हो, पण आम्ही स्प्रे वगैरे घेतला सरांनी तर एकदम फ्रेश झाडं झालेले आहे. बघा, तुम्ही बघू शकता.
एक ही व्हायरसचं झाड राहिलेलं नाही.
<clears throat> Sir, grow vision company कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.